नमस्कार, Megha's Marathi Recipeमध्ये आज आपण इन्स्टंट चाट तयार करणार आहे. त्यासाठी आपण दही घेतलेलं आहे, दोन वाटी एवढं दही घेतलेलं आहे आपण. यात थोडीशी आपण पिठी साखर टाकायची आणि थोडंसं पाणी टाकायचं आणि ही साखर यात छान मिक्स करून घेऊ. ब्रेड घेतलेले आहेत, त्याच्या आपण अशा कडा कट करून घ्यायच्यात आणि ब्रेडच्या आपण आप-, असे छान स्लाइस कट करून घेऊ. आता आपण हे स्लाइस असे ठेवून घ्यायचे. याच्यावर आपण छान दह्याची एक लेयर देऊ. आपण मस्त अशी हिरवी चटणी केली आहे, ती आपण यावर टाकायची. चिंचेची चटणी आहे. याच्यावर परत आपण ब्रेड ठेवून घेऊ. असा आपला इन्स्टंट मस्त घरच्या घरी आणि टेस्टी असा आपला हा चाट तयार होणार आहे. हिरवी चटणी टाकून घ्यायची. याच्यावर आपण छान चिंचेची चटणी टाकून घेऊ. मस्त डाळिंबाचे दाणे टाकायचे. अशी माझ्याकडे खारी बुंदी आहे, ती मी याच्यावर टाकून घेते. याच्यावर परत आपण एक दह्याची लेयर देऊ. याच्यावर आपल्याला छान अशी खारी बुंदी, धने जिरे पूड, लाल तिखट, त्यानंतर आपण इथं थोडंसं काळं मीठ, चाट मसाला, मस्त बारीक शेव आणि कोथिंबीर टाकायची. असा आपला इन्स्टंट चाट तयार आहे. तर हा चाट तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि आपल्या Megha's Marathi Recipe चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.